नमस्कार, सागर वेव्हमध्ये आपलं सहर्ष स्वागत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नगरपालिका, नगरपंचायत यांची धूम सुरू आहे. आज आपण छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने आणि त्यांच्या इतिहासाने, क्रांतीने पुनीत झालेल्या ऐतिहासिक महाड शहरामध्ये आहोत आणि महाड शहरा महाड नगरपालिकेची सुद्धा निवडणूक आता चांगल्या प्रकारे रंगत वाढली आहे. आज आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि भारतीय जनता पार्टीचे उमेदवार Sudesh kalamkar यांची मुलाखत घेणार आहोत. त्यांच्याशी बातचीत करून त्या ते कशा प्रकारे या निवडणुकीला सामोरे जाणार आहेत, विकास योजना त्यांच्या मनात आहेत किंवा नियोजनात आहेत, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. तर आज आपल्या <clears throat> सोबत आहेत भाजप आणि राष्ट्रवादी युतीचे उमेदवार Sudesh kalamkar. आपण त्यांच्याशी बातचीत करूया.
धन्यवाद.
पहिला प्रश्न आपल्याला असा राहील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून आपण रिंगणात आहात. जनतेने संधी दिल्यास आपण महाड शहरासाठी काय करू इच्छिता?
मी महाड शहरासाठी सर्वांगीण विकासाचं स्वप्न उराशी बाळगून उभं आहे. स्वच्छ पाणी, गटारे, रस्ते आणि लोकांना मुबलक पाणी पुरवठा उच्च दाबाने जाईल याचा मी जास्तीत जास्त प्रयत्न करेन.
जो आता निधी आला तो त्यांच्याच काळात आला असा त्यांचा दावा आहे, याला आपण काय उत्तर द्याल?
हे हे बोलणंच पडलं हास्यास्पद आहे, कारण स्वर्गीय अण्णासाहेब सावंत, स्वर्गीय माणिकराव जगताप आणि स्नेहलदीच्या काळामध्ये जी कामं झाली ते लोकांच्या नजरेत आहेत आणि हे अडीच वर्षामध्ये जो काही निधी आला ते लोक आता रोडनी बघतायत किंवा लोक चालणारी जनता ठरवेल की कुठल्या याच्यामध्ये काम जास्त झालं चांगलं किंवा पंचवीस वर्षात जी काही कामं झाली ते लोकांच्या नजरेमध्ये आहेत. तर मी सामान्य कुटुंबातला उमेदवार आहे. लोकांचा जनसंपर्क माझ्याशी खूप आहे. माझा व्यापार, माझा स्वतःचा व्यापार सुकट गल्लीमध्ये आहे आणि लोकांच्या प्रत्येक दिवशी म्हणजे रोजच्या रोज संपर्कात असणारा एक उमेदवार आहे आणि काम करण्याची इच्छा लोकांसाठी माझी खूप बळकट आहे.
मतदार आकर्षित होतील अशा कोणत्या मुद्द्यांवर जास्त भर आहे आपला?
महाडचा सर्वांगीण विकास, डिजिटल महाड, स्वच्छ पाणी, स्वच्छ गटारे, स्वच्छ रस्ते, लोकांच्या असलेल्या भावना आता दिवसेंदिवस लोक कॉम्प्युटर वगैरे चालले, डिजिटल शाळा, लोकांना जेवढं काही चांगलं देता येईल भविष्यामध्ये तेवढं देण्याचा प्रयत्न करू.
हम्म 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 हम्म
मला आव्हान असं काय वाटत नाही, कारण मी ज्या ज्या लोकांशी भेटतो, ज्या ज्या लोकांना मतदारांना भेटतोय, त्यांनी संपर्क ते सगळे खूप मला रिस्पॉन्स चांगला देत आहेत. त्यामुळे आव्हान असण्याचं काय वाटत नाही. मी आमचं आम्ही काम करतोय, मला आशा आहे की मी चांगल्या मताने निवडून येईल आणि लोकांची सेवा करण्याची संधी लोक मला देतील.
तुमच्या जे विरो विरोधक उमेदवार आहेत शिवसेनेचे कविस्कर, त्यांच्या मुलाखती घेतल्या, त्या बाबतीत त्यांनी असं सांगितलं की आम्ही सर्वच्या सर्व जागा आणि उमेदवार चांगल्या भरघोस मतांनी निवडून येऊ. आप आपण आपली आपलं मत काय?
प्रत्येक जण विरोधक प्रत्येक आपल्या बाजूने बोलत असतो, पण एकंदरीत मी महाडमध्ये फिरत असताना आमच्याबरोबर असलेले नेते ज्यांच्याकडे विजन आहे, स्वर्गीय माणिकराव जगताप आता आमच्यात नाही, त्यांची खूप आम्हाला आता जाणीव उणीव भासते. पण सुनीलजी तटकरे साहेब जे देशाचं नेतृत्व करतात, प्रवीणजी दरेकर साहेब तेही देशाचं नेतृत्व करतात, त्यांच्याकडे पुढं भविष्याचं विजन आहे. लोकांना पन्नास शंभर वर्ष काय पाहिजे त्यांच्या डोक्यामध्ये सारखं फिरत असतं आणि ते विजन असलेले नेते स्नेहल दिदी, माणिकराव जगताप, स्नेहल दिदींनी केलेलं काम लोकांनाही माहीत आहे. ही लोक आमच्यावर असताना मला कुठे असं वाटत नाही की आपण कुठे कमी पडू. महाडची जनता सुज्ञ आहे, विचार करतील वोटिंग करताना.
मला एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आपण महाडमध्ये जे क्रीडा क्षेत्रामध्ये एक संस्था आहे फ्रेंड्स ग्रुप, आणि त्या फ्रेंड्स ग्रुपचे जाळं खूप मोठं आहे, त्याच्यात तरुण मुलं आहेत आणि खेळाडू बरेच आहेत, आणि त्याचं अध्यक्षपद, फ्रेंड्स ग्रुपचं अध्यक्षपद अनेक वर्ष आपण भूषवत आहात, तर त्या माध्यमातून आपल्याला या निवडणुकीमध्ये कितपत फायदा होईल?
नक्कीच होईल ना, कारण गेले पण वीस वर्ष मी त्या फ्रेंड ग्रुपचा अध्यक्ष आहे आणि लोक काही खेळ खेळाडू जे असणारी जी क्रिकेटची स्पर्धा आहे, नाईट स्पर्धा, जी पूर्ण पूर्ण म्हणजे महाराष्ट्रामध्ये जी दिल्लीला झाली, त्यानंतर महाडमध्ये आम्ही घेतली, लोकांचं आकर्षण त्यावेळेला. आणि ते नुसतीच क्रीडा क्षेत्रात तर नाहीच, पण आम्ही सामाजिक क्षेत्रातही खूप चांगलं काम करतो. लोकांना मी परिचित आहे, काही सामाजिक संस्थेशी आमचे संलग्न लोक आहेत, बरेचसे सामाजिक उपक्रम आम्ही राबवतो.
ह्या निवडणुकीच्या माध्यमातून महाडकरांना आपण काय आवाहन कराल?
मी एक सामान्य कुटुंबातला आहे, मला लोकांची सेवा करण्याचा खूप इंटरेस्ट असतो किंवा लोक, त्यामुळे मला लोकांनी भरघोस मताने निवडून द्यावं, त्यांची सेवा करण्याची मला संधी द्यावी, त्यांचं दिलेलं मला मत कुठेही डाग लागून देणार नाही याची मी तुम्हाला खात्री देतो.
मला महाडकर नक्कीच पसंती देतील. माझ्यासोबत राज्याचं नेतृत्व करणारे खासदार सुनील तटकरे, प्रवीण दरेकर आणि स्नेहल जगताप हे माझ्या खंबीर पाठीशी उभे आहेत. त्यांच्याकडे व्हिजन आहे, त्यामुळे लोक आम्हालाच पसंती देतील असं या मुलाखतीत त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. सागर वेवमध्ये मनोज खांबे, रायगड.